पैठण येथील संत एकनाथ समाधी मंदिर येथील आपला दवाखाना बंद. गोरगरीब नागरिकांचे हाल. तीर्थक्षेत्र पैठण येथील संत एकनाथ महाराज समाधी मंदिर जवळच असलेला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारचे फलोत्पादन मंत्री तथा छत्रपती संभाजीनगर पालकमंत्री खासदार संदीपानजी भुमरे यांनी मोठ्या आशेने चालू केला आहे. पण हा दवाखाना कागदपत्रे चालू आहे. मुळात समक्ष पाहिले असता हा दवाखाना बंद आहे. या ठिकाणी संत एकनाथ महाराज यांच्या दर्शनाला दररोज हजारो नागरिक येत असतात. काही नागरिक भक्त हे पायी दिंडीने येत असतात. त्यांच्या आरोग्याला धोका होऊ नये, यांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी या दवाखान्याची स्थापना केलेली आहे. दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी एका अशोक नावाचे भक्त वय पासष्ट ते सत्तर अंदाजे असेल यांची आरोग्य तब्येत अत्यंत खराब असल्यामुळे यांना दवाखान्याची आवश्यकता होती. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना याच्या समोर बाबा उपचारासाठी दवाखाना उघडण्याची वाट बघत होते. पण हा दवाखाना मुळात बंद असल्यामुळे या बाबांना कोणत्याही प्रकारची मदत मिळाली नाही. त्यांची तब्येत अत्यंत खराब असल्यामुळे त्यांना Tez Khabar Maharashtra News चे उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड यांनी ॲम्ब्युलन्स हेल्प क्रमांक नंबर एकशे आठवर फोन करून पैठण येथील सरकारी दवाखान्यामधील ॲम्ब्युलन्स बोलवून घेतली. त्याचप्रमाणे या बाबांना ॲम्ब्युलन्समधील चालक व कर्मचारी यांनी गाडीमध्ये बसून उपचारासाठी सरकारी दवाखाना पैठण या ठिकाणी घेऊन गेले. पण या ठिकाणी संत एकनाथ महाराज समाधी मंदिर यांची संस्था आहे. या संस्थेमध्ये ॲम्ब्युलन्स आहे, पण या ॲम्ब्युलन्सचा उपयोग या बाबांसाठी, या भक्तांसाठी झाला नाही. Tez Khabar Maharashtra News संपादक शारदा अंतोन श्यामसुंदर गायकवाड.